नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राया आणि मंजिरीने घोरपडेच्या नाकावर टिचून साखरपुड्याचा कार्यक्रम अगदी छान पद्धतीने पार पाडलेला असतो, हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता राया मिस फायरजवळ येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर हे घे, आज या घोरपडेला तू शिक्षा द्यायची. मंजिरी तो बेल्ट आपल्या हातात घेते आणि जयजवळ येते. जय मात्र रागाने मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय, माणूस जेव्हा पहिल्यांदा चुकतो ना ती चूक समजली जाते, पण वारंवार माणूस जर तीच चूक करत असेल ना तर मग त्या माणसाची ती सवय मोडायचीच असते. आणि म्हणूनच त्या माणसाची ती मुळासकट सवय मोडायची असेल ना तर त्याला त्या चुकीची शिक्षा द्यावीच लागते. त्यामुळे जय, आता तुला तुझ्या चुकीची शिक्षा होणार आणि ही मंजिरी तुला शिक्षा देणार. एका स्त्रीला अबला नारी समजू नको, हे मी तुला कितीतरी वेळा समजावून सांगितलं होतं, पण नाही, तरीही वारंवार तू तीच चूक करत आला. आज तू माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, आता बघ तुला याची शिक्षा ही मंजिरी कशी देते. असे म्हणत मंजिरीने आता त्या पट्ट्याने जोरजोरात घोरपडेला मारायला सुरुवात केलेली असते. तेव्हा जय म्हणत असतो, मंजिरी तुम्हाला मारू शकत नाही, मंजिरी थांब. मंजिरी मात्र कुणाचं ऐकत नाही. मंजिरी आता जोरजोरात पट्ट्याने जयला मारू लागते. सगळेजण आता मंजिरीकडे आणि घोरपडेकडे बघत असतात. आता घोरपडे मात्र लगेच तिकडनं पळ काढणार, तेच राया त्याला पकडतो आणि लगेच त्याचा गळा दाबून आता मिस फायरजवळ घेऊन येतो आणि लागतो, मिस फायर दाखव आज या घोरपडेला त्याची लायकी दाखव. तेव्हा मंजिरी लागते, जय तुला सांगितलं होतं या मंजिरीच्या नादाला लागू नको आणि तिला अबला नारी कधीही समजू नको, आता घे तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळणार. असे म्हणत आता घोरपडे मात्र खाली पडलेला असतो. मंजिरी आता जोरजोरात त्या पट्ट्याने त्याला मारत असते. सगळेजण बघत असतात, घोरपडे ओरडत असतो. त्याच वेळेस शशिकला मात्र पोलिसांना घेऊन तिकडे पोचलेली असते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, या या इन्स्पेक्टर साहेब, या लवकरात लवकर या आणि बघा हो, सगळे गाववाले मिळून एका माणसाला मारतायत. अहो बघा बघा, सगळे गाववाले मजा घेतायत. ही मंजिरी जयला मारते, अहो बघा, बिचाऱ्याची काही चूक नसताना या रायामुळे होतं हे सगळं. हा राया या माणसांना फितवतो आणि मग सगळे लोक त्याचंच ऐकतात. बघा हो किती मारलंय त्याला. अरे जय उठ पटकन, असे म्हणत शशिकला जयला उठवते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू उगाच खोटं नाटक काय बी बोलू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, खोटं नाही आहे, खरं आहे, या रायाने या सगळ्या लोकांना फितवलंय आणि म्हणूनच हे लोक सगळे त्याचं ऐकतायत. तेव्हा राया म्हणू लागतो, ए काकू अगं जरा देवाला तरी घाबर, निदान आजच्या दिवशी तरी खोटं बोलू नको, हे असलं काय बी झालं नाही. खरं तर घोरपडेला आम्ही त्याच्या चुकीची शिक्षा करतोय.
त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, हो साहेब, या घोरपडेने माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला म्हणून मी त्याला मारत होते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब, या मंजिरीचं काही ऐकू नका, उगाच काहीतरी खोटं नाटं बोलते, असं काहीही झालेलं नाही, ही खोटं सांगते हा, मला फसवण्याचा प्रयत्न करते, पण या सगळ्या लोकांनी मिळून मला मारण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मी खरं बोलतोय, अगदी खरं बोलतोय. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, गप्प बैस, किती खोटं बोलशील आणि काय काय खोटं बोलशील. सर मी तुम्हाला सांगते, हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे आणि याने माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, इथे समद्यांनी हे बघितलंय, त्यामुळे सगळे मिळून आम्ही त्याला शिक्षा करत होतो. साहेब यावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही आमचा ऐका. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं काय तुझ्या इज्जतीबद्दल बोलते, अगं आधीच तू तुझी इज्जत वेशीवरती टांगली ना. बघा सर, आता तुम्हीच सांगा, या मंजिरीने आधी या घोरपडेबरोबर लग्न ठरवलं, चांगलं लग्न होणार होतं, पण ऐन वेळेस या मंजिरीने या घोरपडेशी होणारं लग्न मोडलं. मग आता तुम्हीच सांगा, याच्याशी लग्न मोडून आता ही रायाशी लग्न करते, उद्या या रायाशी लग्न झाल्यानंतर हे अजून कुणाशी लग्न केले तर मग आता हिच्या इज्जतीचं काय घेऊन बसलात, त्यामुळे हिचं काही ऐकू नका. आता जीजीला मात्र राग येतो, जीजी पटकन पुढे येते आणि लागते, शशिकला बाद झालं, आता एक शब्दही माझ्या मंजिरीबद्दल बोलायचा नाही, पुरे झालं, आता लय ऐकून घेतलं तुझं. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई तुम्ही गप्प बसा. त्यावर जीजी म्हणू लागते, नाही, आज हा घोरपडे कसा माणूस आहे हे सगळ्या लोकांना कळायलाच हवं. आणि इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला आमचं खोटं वाटत असेल तर गावातील प्रत्येक माणसाला विचारा, हा घोरपडे किती नीच माणूस आहे, प्रत्येकजण तुम्हाला सांगेल. आणि म्हणूनच त्याच्या चुकीची शिक्षा आम्ही त्याला देत होतो. माझ्या मंजिरीला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय हा माणूस आणि म्हणूनच आम्ही सगळे मिळून त्याला त्याच्या पापाची शिक्षा करत होतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, थांबा, नेमकं काय झालंय मला सविस्तरपणे सांगाल का, म्हणजे कसं आहे मी तुमची तक्रार घेऊ शकतो. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, सांगते साहेब, मी सगळं काही सांगते तुम्हाला. हे बघा, आमचा हा साखरपुड्याचा कार्यक्रम होणार होता म्हणून आम्ही तो काय सुगंध मारतो ना तो फॅन मागवला होता आणि या माणसाने त्या फॅनच्या त्या पाण्यात काहीतरी मिसळवलं आणि मग आम्ही सगळेजण बेशुद्ध पडलो. आणि मग सगळेजण बेशुद्ध पडल्याचं बघताच त्याने मंजिरीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. आता ते पाठीमागचे सगळे काही क्षण इथे दाखवले जातात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो इन्स्पेक्टर साहेब. आणि त्यानंतर या माणसाने मिस फायरला एकटीला बघून तिच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस मी उठलो, सगळ्या गाववाल्यांनी बघितलं, या घोरपडेने हे सगळं मुद्दामून केलं होतं. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, नाही इन्स्पेक्टर साहेब, माझं ऐकून घ्या, या लोकांचं ऐकू नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, बास, आता तुम्हाला आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला यावंच लागेल, चला या दोघांनाही चौकशीसाठी घ्या. असे म्हणताच आता शशिकलालाही धक्का बसतो, कारण जयची साथीदार असते ना ती, त्यामुळे आता तिलाही पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात येतं. आता इन्स्पेक्टर साहेब लगेच दोघांनाही घेऊन निघालेले असतानाच राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब फक्त 5 मिनटं, माझी एक रिक्वेस्ट होती, ऐकताल का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो बोल ना राया. त्यावर राया म्हणू लागतो, फक्त 5 मिनिट यांना इथे ठेवा, मला ना यांच्या नाकावर टिचून मिसफायरबरोबर साखरपुडा करायचा आहे, त्यामुळे प्लीज 5 मिनटं थांबताल का, लगेच उरकून टाकतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे राया. आता लगेच जीजी नाना सगळेजण स्टेजवरती येतात. येथे मंजिरी आणि रायाचा साखरपुडा पार पडलेला असतो. दोघांनी एकमेकांच्या बोटात अंगठ्या घातलेल्या असतात. दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. पण इकडे घोरपडे आणि शशिकलाचा मात्र जाळ आणि धूर निघालेला असतो. घोरपडेला खूपच राग आलेला असतो. दोघेही आता रागाने मिसफायर आणि रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चला रे घेऊन चला या दोघांना, असे म्हणत आता दोघांनाही पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात येतं. तर इकडे राया आणि मंजिरी लगेच जीजी नानाचा सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया माझ्या मंजिरीला नेहमी सुखात ठेव बरं का, तिला कसलीही कमी पडू देऊ नको, नेहमी तिची साथ दे. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, स्वतःच्या जीवापेक्षा जास्त मी मिसफायरची काळजी घेईल. त्यावर गावातील सरपंच म्हणू लागतात, हो जीजी तुम्ही मिसफायरची म्हणजे तुमच्या मंजिरीची काळजी करू नका, आमचा राया तिला जीवापाड जपेल. त्याच वेळेस आता नानांचा आशीर्वाद घेऊन होतो. आता मंजिरी आणि राया शंतनुदादाचा आशीर्वाद घेतात. शंतनुदादाच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, कारण आता मंजिरी त्याची बहीण असते, तिचं लग्न होणार असतं ना, त्यामुळे आता दादा जरा भारावून गेलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा तू जर असा रडत असेल ना तर माझ्याही डोळ्यात पाणी येईल, हे बघ रडू नको आणि माझी काळजी करू नको. तेव्हा लगेच आता कावेरी वहिनी म्हणू लागते, अरे बहीण भावंड तर आत्ताच रडायला लागलीत, अरे अजून लग्न खूप दूर आहे, अजून आपल्याला खूप काही करायचं आहे, फंक्शन बाकी आहेत, तेव्हापर्यंत पाणी राहिलं पाहिजे की नाही डोळ्यात, मग साठवून ठेवा, आत्ताच रडू नका. सगळेजण हसू लागतात. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो राया आणि मंजिरीचं लग्न अगदी जोमात धूमधडाक्यात पार पडायलाच हवं, आपल्याला प्रत्येक फंक्शन पार पडायचे, मेहंदी हळद सगळं काही अगदी छान आणि व्यवस्थित झालं पाहिजे. त्यावर लगेच गावातील लोक म्हणू लागतात, होणार, राया आणि मंजिरीचं लग्न धूमधडाक्यात होणार आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना तयारीला लागावं लागणार, असे म्हणताच आता राया लगेच मिसफायरकडे बघतो आणि म्हणू लागतो, मिसफायर आज जर इथे माझी आई असती तर आपण तिचाही आशीर्वाद घेतला असता ना, पण ती नाही आहे ना इकडे, असे म्हणताच आता मंजिरी सगळ्यांना वाईट वाटतं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर जाऊ दे, माझं इकडे अख्खं पंढरपूरचं कुटुंब आहे ना, आपण त्यांचेच आशीर्वाद घेऊया, ते देतील की आपल्याला आशीर्वाद, असे म्हणतात. आता राया मंजिरी सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. तेव्हा लगेच सगळेजण म्हणू लागतात, हो राया मंजिरी आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं, तेव्हा तो मिसफायरकडे बघतो आणि म्हणू लागतो, मिसफायर अगं घोरपडे आणि निक्की तर आईला देवळात घेऊन गेले होते ना, मग घोरपडे तर जेलमध्ये गेलाय, शशिकलाही त्याच्याबरोबर आहे, मग ही निक्की आईला घेऊन कुठे गेली असणार, या निक्कीने आईला कुठे सोडलं तर नसेल ना, काय झालं असेल, असे प्रश्न आता रायासमोर उभे असतात. त्याच वेळेस दरवाजातनं डिफिकल आणि डंकी आईला घेऊन आलेले असतात. रायभाऊ रायभाऊ. आता राया सगळेजण दरवाजाकडे बघतात.
तर आता आईला घेऊन टिपिकल डंके आलेले असतात. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ, त्या निक्कीने आईला मंदिरात एकटीला सोडलं होतं भजनाच्या गर्दीत, आई हरवली होती रे, आम्ही तिला घेऊन आलोय. आई मात्र घाबरलेली असते. राया पटकन आईजवळ जातो आणि म्हणू लागतो, आई तू बरी आहेस ना? आई लगेच घाबरते आणि मागे होते आणि म्हणू लागते, "ए, तू बाजूला हो, तू बाजूला हो, माझ्याजवळ येऊ नको." आता मंजिरी पटकन आईजवळ येते आणि म्हणू लागते, आई आई तुम्ही शांत व्हा, घाबरू नका, तो तुमचा मुलगाच आहे, तो काही नाही करत. आई पटकन आता मंजिरीला मिठी मारते. आईने मंदिरातनं एक फूल आणलेलं असतं, ते फूल आता आईच्या पायाजवळ खाली पडतं. आता राया आणि मंजिरीचं लक्ष त्या फुलाकडे जातं. राया पटकन आता आईच्या पायाजवळ येतो आणि ते फूल उचलतो, म्हणजे आईचा आशीर्वादच घेतो. त्याच वेळेस मंजिरी आता पटकन खाली वागते. दोघांनी जोडीने आईचा आशीर्वाद घेतलेला असतो. आता मात्र रायालाही खूप भारी वाटतं. त्याच वेळेस मंजिरी लगेच ते फूल आपल्या हातात घेते आणि पुन्हा आईकडे देते. आई मात्र आता मंजिरीला म्हणत असते, सुखी राहा, सुखी राहा. सगळेजण आता खूप खुश असतात. तेवढ्यात रायाच्या आईला चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. रायाची आई खाली पडणार तेच मंजिरी तिला पटकन पकडते. तरी ते संध्याकाळची वेळ झालेली असते. रायाची आई आपल्या रूममध्ये झोपलेली असते. आता तिला जाग येते तेव्हा ती आपल्या मुलाला म्हणजे किसनाला आवाज देऊ लागते, किसना, अरे कुठे आहेस तू किसना, बाळा लवकर इकडे, सोन्या कुठे आहे तू, असे म्हणत ती घोरपडेला आवाज देऊ लागते. त्याच वेळेस धावतच राया येतो आणि मला लागतो, आई काय हवंय तुला, थांब मी देतो, काही हवंय का? रायाजवळ येताच आई मात्र जोरात ओरडते, हे बाजूला हो, ती इकडे कशाला आलाय, तू इकडे कशाला आलाय, जा इकडनं जा, माझा किसना कुठे? सगळेजण धावत येतात. तेव्हा आता मंजिरी, नाना, जीजी सगळ्यांना काय करावं काही सुचत नाही, कारण आईने एकच हट्ट धरलेला असतो, तो म्हणजे माझ्या किसनाला बोलवा, किसनाला बोलवा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, आहे अगं मी पण तुझा लेकच आहे की, मला सांग ना. त्यावर शंतनू दादा म्हणू लागतो, आई हाच तुमचा मुलगा किसना आहे. त्यावर रायाची आई म्हणू लागते, नाही नाही हा किसना नाही आहे, माझा किसना दुसरा आहे, बाहेर असेल कुठेतरी, त्याला बोलवा की प्लीज, त्याला बोलवा ना. त्यावर लगेच आता नाना रायाला जवळ येतात आणि म्हणू लागतात, राया तुझ्या आईची तब्येत बघताच आणि तिचा हा हट्ट बघता मला नाही वाटत आपण घोरपडेला जेलमध्ये ठेवू शकतो. आपल्याला आईसाठी काही करून घोरपडेला बाहेर काढावंच लागेल. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, नाही नाना, असं करून नाही चालणार, कारण लग्नाचे दिवस जवळ आलेत आणि तो घोरपडे बाहेर आल्यानंतर चैन राहणार नाही, तो काही ना काही कुरघोड्या करत राहणार. त्यामुळे आपल्याला त्याला बाहेर काढणं म्हणजे मोठी चूक करणे. आपल्याला आईला समजावं लागेल, तिला शांत करावं लागेल, तरच काहीतरी होऊ शकतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तू थांब. राया आता आईजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. आई मात्र जोरात ओरडते, तू माझा मुलगा नाही, तू बाजूला हो, हो बाजूला. मंजिरी पटकन आईजवळ येते आणि म्हणू लागते, आई आई घाबरू नका, तुम्ही मला ओळखता ना, मी मंजिरी, मग हे बघा तुम्ही शांत व्हा. तेव्हा रायाची आई म्हणू लागते, माझा किसना कुठे, तो कुठे दिसत नाही, त्याला बोलावून आण की.
त्यावर मंजिरी म्हणू लागते, आई तुमचा किसना ना बाहेर गेलाय, कामाला गेलाय तो. तेव्हा लगेच आई म्हणू लागते, हो पण मला सांगून नाही गेला. त्यावर मंजिरी म्हणू लागते, आई तुम्हाला नाही सांगून गेला पण मला सांगून गेलाय. त्याने मला सांगितलंय की मी जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत माझ्या आईची काळजी घे, त्यामुळे मी तुमची अगदी व्यवस्थित काळजी घेईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, अगदी आरामात झोपा. तेव्हा लगेच आई म्हणू लागते, हो का, कामाला गेलाय का किसना, पण आल्यानंतर माझ्याकडे पाठवून द्या आणि तू इथेच थांब, तू कुठेच जाऊ नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो आई मी तुमच्याजवळच असणार आहे इथे, तुम्ही झोपा बरं. आता मंजिरीने आईला झोपवलेलं असतं. आईने मात्र मंजिरीचा घट्ट हात असा पकडून ठेवलेला असतो. रायाला मात्र खूपच भारी वाटतं, कारण मिस फायर आपल्या आईची खरंच खूप भारी काळजी घेते, हे तो सगळं बघत असतो ना. तर इकडे आता संध्याकाळी राया मिस फायरच्या रूममध्ये आलेला असतो. आता निखिल आणि मंजिरीचा फोटो तिथे भिंतीवर अटकवलेला असतो ना, त्या फोटोतल्या मिस फायरकडे राया एकटक बघू लागतो आणि जणू तिच्या प्रेमातच डुबालेला असतो. त्याच वेळेस आता हसतच राया म्हणू लागतो, मिस फायर खरंच तू काय भारी आहे ना, कसली भारी आहे. अगो हा राया तुझ्या प्रेमात पडला काय आणि तू या रायाची दुनियाच बदलवली. आता बघ ना, आई आली तर तू तिची किती काळजी घेती, या रायाच्या घराला तू घरपण आणशील. ह्या रायाचं घर आहे का ते? नाही ना मिस फायर, एकदा का तू या रायाच्या घरी आली की रायाच्या घराला घरपण येणार, सगळं काही बदलून जाणार, रायाचं आयुष्यच बदलणार. असे म्हणत राया मात्र गालातल्या गालात हसत असतो, मुरकत असतो. त्याच वेळेस रूममध्ये मंजिरी येते. तेव्हा लगेच रायाला असं गालातल्या गालात हसताना बघताच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे एका माणसाचं, कुणाचा विचार करतोय एक माणूस आणि का हसतोय गालातल्या गालात? तेव्हा लगेच मंजिरी आता असा प्रश्न विचारताच राया म्हणू लागतो, मिस फायर करतोय एका व्यक्तीचा विचार करतोय मी. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अशी ती व्यक्ती कोण आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुला कशाला सांगू मी. मंजिरी म्हणू लागते, राया नीट लक्षात ठेवा, जगातल्या कुठल्याही बायकोला आपल्या नवऱ्याने दुसऱ्याबद्दल विचार केलेला आवडत नाही, तुला माहिती आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर जगाला विचारायची काय गरज आहे? असे म्हणत राया मंजिरीजवळ येतो आणि लगेच मिस फायरकडे बघत म्हणू लागतो, कारण माझं जग फक्त माझी मिस फायर आहे आणि जेव्हापासनं माझी मिस फायर माझ्या आयुष्यात आली तेव्हापासनं या रायाने दुसऱ्यांचा विचार करणंच बंद केलं आहे. मंजिरी मात्र प्रेमाने रायाकडे बघू लागते. दोघेही मात्र एकमेकांच्या प्रेमात बुडालेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आता ही फायर रायाच्या आयुष्यात आली, आता रायाच्या आयुष्याचं असं सोनं होणार. रायाला खूप काही आनंद झालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रायाच्या आईने हट्ट धरलेला असतो, मी जेवेल तर माझ्या मुलाच्या किसनाच्या हातनंच जेवेल, नाहीतर मी जेवणार नाही. मंजिरी आईला समजावून आता कंटाळलेली असते, आई कुणाचं ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस राया येतो आणि म्हणू लागतो, आई आई मी भरू का तुला? अगं मी तुझा मुलगाच आहे, प्लीज शांत हो आई. तेवढ्यात आता शशिकला आणि निक्की तिकडे आलेले असतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया दूर हो, तुझी आई तुझ्या हातनं खाणारच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही माझी आई खाणार माझ्या हातचं. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, हो राया मग चल, मी तुला चॅलेंज देते, जर तुझ्या आईने तुझ्या हातनं खाल्लं ना तर तुझ्या मेहंदीच्या कार्यक्रमात ही निक्की लावणी करेल, चालेल? लावणीचा डान्स करेल, चालेल का? तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे निक्की, तुझं चॅलेंज या रायाने स्वीकारलं. आता बघच, माझी आई माझ्या हातनं खाणार आणि तुला या राया आणि मिसफायरच्या मेहंदीत डान्स करावाच लागणार. आता मात्र राया लगेच बाहेर जातो. आता रायाने इथे अगदी देवाचा अवतार घेतलेला असतो. देवाचं रूप घेऊन आता राया मात्र आपल्या आईजवळ येतो. आई मात्र एकटक रायाकडे बघू लागते. राया आता आपल्या आईला स्वतःच्या हाताने भरवणार आणि या निक्की आणि शशिकलाला कसं आपल्या मेहंदीत नाचवणार हे आपल्या लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.